नमस्कार. काल एक भव्य दिवस सरपंच केसरी मैदान पार पडलं. या मैदान मित्रांनो आपल्याला वेगा शेवट पंचमी केसरी सर्जा सर्जा भारतसोबत पाहताना दिसला होता. गटाला तर सुट्टा निकाल घेतला होता, पण सेमीला काय कारणास्तव हार झाली. त्यानंतर मित्रांनो महाराष्ट्रातील लाडके प्रसिद्ध नामांतर विठ्ठल नाना बोधकर यांचा तेजा देखील पाहताना दिसला होता. तेजाची मित्रांनो काल गटालाच हार झाली. असण्या खेळमधले हार जीत होतच असते. पुन्हा एकदा सज्ज आहेत. नक्की कोणत्या मैदानात वेगा शेवट सर्जा नक्की कोणत्या मैदानात पाहताना दिसेल? विठ्ठलांचा तेजा कोणत्या मैदानासाठी सज्ज आहे? त्यानंतर मित्रांनो विठ्ठलांचा दिवाणी असेल, भुंगा असेल, मथुर एखाद एक, बैलगाडा क्षेत्रातील देव विक्रमादित्य बकासूर, लखन, अर्जुन नक्की कोणत्या मैदानामध्ये पाहताना दिसतील हेच आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवट पण नक्की बघा. तर मित्रांनो गणेश उत्सवानिमित्त भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यत पर्व पहिले, मौजे गट्टेवाडी, तालुका माण, जिल्हा सातारा, दिनांक 2 सप्टेंबर 2025, श्री गणेश केसरी 2025 हे मैदान पार पडते. या मैदानात एक नंबरला बक्षीस असणार आहे 1,01,71,000, 51, 31, 21, 11, 10 असं हे मोठ्या रकमेचं मोठं मैदान, ओपनचं मैदान पार पडते. प्रवेश फी किती असेल तर प्रवेश फी असणार आहे 1000 रुपये. लाईव्हला कोण असेल तर मित्रांनो लाईव्हला असणार आहे पित्र लाईव्ह. समालोचन कोण करतील तर महाराष्ट्राचा बुलंद आवाज सुनील मोरे सरकार आणि त्यांच्यासोबत असतील गणेश तांबे सातेवाडी, गणेश तांबे सातेवाडी. झेंडापंच कोण करेल तर आनंद बुवा जगदाळे आणि त्यांना साथ देतील सोमनाथ जगदाळे पेडगावकर हे झेंडापंच करतील, झेंडापंचाचं काम करतील. ढाल चौजन कोण आहे म्हणजेच ढाल कोण देणार आहे तर ओम साई ज्वेलर्स म्हसवड, प्रो प्रा सचिन शेठ लाडे हे मित्रांनो या मैदानासाठी ढाल देणार, ढाल सौजन्य असतील. निकाल पंच कोण करेल? निकाल पंच कोण असतील तर कार्लोस पैलवान, सुमित वाघमारे, बुवा फाळके शिंदेवाडी हे निकाली पंचाचं काम करताना दिसतील आपल्याला. मंडप सौजन्य कोण असेल तर गुरव मंडप, सोनू गुरव चोराडे हे मित्रांनो मंडपाचं काम करतील. नंबर टेकर कोण असतील तर गडचे आबा म्हणजेच गट पास सेमी पास झाल्यानंतर जे नंबर टाकतात ते नंबर टेकर गडचे आबा हे करतील.
मित्रांनो, हे जे गणेशोत्सवानिमित्त भव्य दिव्य ओपन्स मैदान पार पडतंय श्री गणेश केसरी, हे मैदान, हे संपूर्ण मैदान अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य व माण तालुका यांच्या नियमानुसार, यांच्या आदेशानुसार पार पडते. म्हणजे जे बैलगाडी संघटनेचे नियम असतील ते सर्वच नियम <coughs> या मैदानात लागू असतील. ठिकाण कोणतं असेल हे मैदान मित्रांनो नक्की कोठे पार पडेल? तर दिवड कोळ होळ फाटी, तालुका माण, जिल्हा सातारा या ठिकाणी हे मैदान पार पडेल. आणि आयोजक कोण आहेत या मैदानाचे आयोजक कोण आहेत? तर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर गणेश उत्सव मंडळ गट्टेवाडी, तालुका माण, जिल्हा सातारा. असं आहे मित्रांनो श्री गणेश केसरी पर्व पहिले मोठ्या रकमेचं मोठं मैदान सातेवाडी नाही गट्टेवाडी, तालुका माण, जिल्हा सातारा या ठिकाणी पार पडतं आहे. या मैदानात एक नंबर बक्षीस 1 लाख रुपये असणार आहे. असं हे मोठ्या रकमेचं मोठं मैदान पार पडतं आहे. नक्कीच मित्रांनो, हे संपूर्ण मैदान अखिल भारतीय संघटना यांच्या नियमानुसार होईल. तर नक्कीच सर्वांनी सहभाग घ्या, बैलगाडी मालक असतील, चालक असतील यांनी. मित्रांनो, आता आपण पाहू या मैदान नक्की कोण कोण येईल. तर या मैदानासाठी बैलगाडी क्षेत्रातील देव विक्रमादित्य बकासुर हा 100% पाहताना दिसेल. वेगाशीव पंचमी केसरी सर्जा, सर्जा देखील पुन्हा एकदा कमबॅक करण्यासाठी सज्ज आहे. त्यानंतर मित्रांनो विठ्ठलानाचा तेजा आणि दिवाण्या हे देखील पाहताना दिसतील. छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन, लखन माझ्या माहितीनुसार या मैदानामध्ये नक्कीच कमबॅक करताना दिसेल. अर्जुनने मित्रांनो कालच गुलाल घेतला आहे आणि पुन्हा एकदा या मैदानामध्ये पाहताना दिसू शकतो. त्यानंतर मित्रांनो बिंजोडचा बेताज बादशाह मथुर एकाचा एक हा पाहताना दिसेल का? तर मथुर मित्रांनो मुंबईला गेला आहे आणि आता सध्या गणेशोत्सव चालू आहे, त्यामुळे माझ्या माहितीनुसार मथुर आपल्याला गणपती उठल्यानंतरच पाहताना दिसेल. बघूया मित्रांनो, जर काय अपडेट आले तर नक्कीच आपण देऊया. बिनजोडचा बेताज बादशाह मथुर एकाचा एक पाहताना दिसेल का नाही याची आपण अपडेट देऊयाच. त्यानंतर भोंगा या मैदानामध्ये पाहताना दिसेल का? तर मित्रांनो मला मिळाल्या माहितीनुसार भोंगा देखील मुंबईला गेला आहे, त्यामुळे भोंगा देखील गणेश उत्सव झाल्यानंतरच पाहताना दिसेल. बघूया, जर अपडेट आले तर नक्कीच आपण देऊया. आज संध्याकाळपर्यंत फिक्स अपडेट येतीलच. तर या मैदानासाठी येणाऱ्या सर्व नंदींना खूप साऱ्या शुभेच्छा. सात मग भेटू पुन्हा एकदा अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.